माध्यमिक शाळा जी इयत्ता पाचवी ते दहावीचा वर्ग आहे की जे पूर्वी आठ ते दीडच्या दरम्यान भरत होती, त्या शाळेचा टायमिंग तुम्हाला बदल करायचा होता की ज्यामध्ये सरासरी आपण सकाळच्या ज्या शाळा झाल्या नऊच्या त्या दरम्यान काहीतरी आसपास असावा की जेणेकरून सकाळच्या आणि दुपारच्या पोरांना एकत्रित जाता येईल असं पालकांना पण वाटत होतं, वाहनधारकांनाही वाटत होतं.
हां. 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 हं. बरं.
त्या धर्तीवर आपल्या निवेदनाचा विचार करून आम्ही तात्काळ सेंट्रल एस शाळेच्या मुख्याध्यापक मॅडमला पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी मला तो होकार पण दिलेला आहे की आम्ही तसं तयारी करू, नियोजन करूया.
हं. हं. हं.
त्या संदर्भात
हे सर्व जे तुम्ही बोलताय ना साहेब, हे सर्व आम्हाला लेखी पाहिजे.
सर लेखीच आहे.
लेखी ना, ठीक आहे ना, मग काय हरकत नाही आमचं. हे आमचं निवेदन द्या पहिले. पहिले निवेदन द्या इकडे बघा.
इकडे सरकार मध्य सर, तुम्ही जरा मध्य घ्या. सरळ करा जरा.
सचिन भाऊ थोडा आगे बढ़ो.
हे तुमचं पत्र द्या.
हे कोणी तुमचं पत्र घ्या. हे आमचं पत्र घ्या. घ्या दिलीप भाऊ.
ओके.
ठीक आहे साहेब.